युट्यूब फॅमिली कशा आहेत? बरे आहेत का? बरेच हवा. मी आहे Meena Dede. आज आलोय गावी, म्हणजे गावी आलेलो लग्नाला. शेतात आलोय. शेताचा नजारा बघा कसा आहे. तुमच्याकडे याला काय म्हणतात? हे बघा, हे झाड किती छान आल्यात. हे बघा, महुऱ्या, महुऱ्या असं आमच्याकडे म्हणतात. सरसू किती लकडले बघा, हे झाड दिसतात ते छान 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 असं आहे. हे बघा किती छान कांदे लावले आहेत. इकडे ज्वारी आहे हे बघा. आता त्याला खुरपं म्हणतात आमच्याकडे. हे ज्वारी, हे ना शेंगा, शेंगा एवढ्या लागल्यात. हे बघा झाड असं जमिनीवर पडायला लागले, एवढ्या शेंगा लागल्यात असं झाडाला राईच्या. हो, खूप खूप असे हे बघ आहे ना, किती छान आहे बघा. हे बघा वेदांत पण आलाय. गप वेदांत, तोडू नको शेंगा. हे झाड आहे बारीक कारळ असं म्हणतात त्याला. भेंडीचे झाड, कांदे, हे इकडे शेंगा आहेत, गवारीच्या शेंगा. हे आहे वेदांतची मम्मी, ती पण आले. ज्वारी किती मस्त आली बघा. हे बघा इकडं हे असं बांधतात कपडा की पाखरं ज्वारी भरपूर खातात ना, म्हणून अशा कपडा बांधतात ते बघा असा. मग ते कपड्याला भिवून पाखरं पळतात, त्यांना वाटतंय माणूस आहे. हे बघा छान आहे ना. हे तर आता सुकायला आलंय थोडंसं. हे आहे भुईमुगाच्या शेंगा, छान अशा भुईमुगाच्या शेंगा.
हे उन्हाळ्या ककड्या लावल्यात मधी मधी. हे हे बघा, उन्हाळी ककड्या आदला.
बघ, मोबाईल पडला असता वेदांत, जास्त नाटक केलं ना, माझं डोकं फिरतं.
हे बघा, खूप वेदांत मस्ती करतोय शेतात येऊन. असं नजारा आहे. पाणी चालू आहे भुईमुगाला. कसा वाटला ब्लॉग? शेताला आल्याला, गाव गावी आल्याला ब्लॉग आहे. चला, बाय.